आपण आज आलोय कोल्हापूरपासून फक्त बावीस किलोमीटर असणारं हे मंदिर. निसर्गरम्य असं हे मंदिर वाघजाई. इथे जाण्यासाठी मार्ग दोन आहेत. एक म्हणजे कळंब टर्फ कळे व दुसरी वाट प्रयाग चिखली येवलूज पडळ सातार्डेकडून आहे. आपण येवलूज पडळकडून जाणार आहोत. सुरुवातीला इथे एक प्राचीन खंडातील विहीर लागते. ही विहीर खूपच स्वच्छ आहे. इथेच तुम्हाला नंदी निदर्शनास येतो. इथे नक्कीच त्या काळी शिवमंदिर असावं. वाघजाई मंदिरात गेल्या गेल्या तुम्हाला निदर्शनास येते शिवलिंग व दुसरीकडे आहे पादुका. या समाध्या मानल्या जातात आणि समोर वाघजाई मंदिर आहे. वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचा परिसर खूपच स्वच्छ ठेवला आहे. वाघजाईचा अर्थ म्हणजे खरं तर वाघजाई हे जंगल आणि गाव यांची सीमारेषा. जंगलाची वेस म्हणजे वाघजाई. या वाघजाईपुढे मनुष्य देखील जंगलात जाऊ नये असे नियम असायचे, कारण पूर्वीचे काही लोक औषधी वनस्पती गोळा करण्यासाठी, मध गोळा करण्यासाठी जंगलात जात असत, तर काही लोक शिकारीसाठी जंगलात भटकत असत. परंतु वाघजाई मंदिराच्या पुढे जे जंगल असायचं ते फक्त आणि फक्त वाघांसाठी राखीव ठेवलेलं असायचं. जंगल आणि त्या वाघांची देवी म्हणजे वाघजाई. तो परिसर म्हणजे वाघजाईचा परिसर असे म्हणले जाते. इथला निसर्ग व इथला सनसेट पहा, एकदम विषय हार्ड.
जान ले लूंगा तेरी सारी बलाएं मेरी जान, तेरी आई मैं मर जावां, जिंदड़ी नाम तेरे कर जावां सोहणिया ओ सोहणिया, तेरी आई मैं मर जावां, जिंदड़ी नाम तेरे कर जावां सोहणे।